Dharni तालुक्यातील हरिसाल वनपरिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या चौराकुंड वर्तुळाचे वर्तुळ अधिकारी अभिजित बगडे वय बेचाळीस वर्ष यांचा सकाळच्या सुमारास आपल्या शासकीय निवासस्थानी हृदयविकाराचा जोरदार झटका आल्याने दुःखद मृत्यू झाल्याची घटना समोर आली असून संपूर्ण वन विभागात शोककळा पसरली आहे. प्राप्त माहितीनुसार गुगामल वन्यजीवच्या हरिसाल वनपरिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या चौराकुंड वर्तुळामध्ये नुकताच मोर्शी येथील मूळचे रहिवासी अभिजित मुरलीधर बगडे वय बेचाळीस वर्ष हे वर्तुळ अधिकारी म्हणून पंधरा दिवसा अगोदर रुजू झाले होते. सव्वीस सप्टेंबरच्या सकाळच्या सुमारास हरिसाल वनपरिक्षेत्र अधिकारी गिरीश झटकर यांनी चौराकुंड येथील वनरक्षक परशुराम टेकाळे यांना मृतक अभिजित बगडे यांच्याकडे जाऊन त्यांच्याशी बोलणे करून देण्याबाबत सांगितले असता वनरक्षक परशुराम अभिजित बगडे यांच्या शासकीय निवासस्थानी गेले असता अभिजित बगडे चारपाईवर झोपलेल्या अवस्थेमध्ये दिसून आले. वनरक्षक परशुराम यांनी बगडे यांना हलवून उठवण्याचा प्रयत्न केला, पण ते काही उठले नाही. याबाबत तात्काळ माहिती हरिसाल वनपरिक्षेत्र अधिकारी गिरीश जटकर यांना देण्यात आली. चौराकुंड येथील वन कर्मचाऱ्यांच्या मदतीने वर्तुळ अधिकारी बगडे यांना प्राथमिक आरोग्य केंद्र हरिसाल येथे नेले असता त्या ठिकाणी बगडे यांना वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मृत घोषित केले. मृतक वर्तुळ अधिकारी अभिजित बगडे यांच्या मृतदेहास उत्तरीय तपासणीकरिता Dharni उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले होते. वर्तुळ अधिकाऱ्यांच्या आकस्मिक मृत्यूबाबत माहिती मिळताच Dharni वनपरिक्षेत्र अधिकारी पुष्पा सातारकर, सुसर्दा येथील वनपरिक्षेत्र अधिकारी शुभांगी डेहनकर व इतर वन कर्मचाऱ्यांनी Dharni उपजिल्हा रुग्णालयाकडे धाव घेतली. मृतक अभिजित बगडे यांना एक मुलगी आणि एक मुलगा, पत्नीसह मोठा आप्त परिवार आहे. शवविच्छेदनानंतर मृतक अभिजित बगडे यांचे मृतदेह त्यांच्या कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. Dharni पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकाऱ्यांकडून घटनेची दखल घेण्यात आली असून पुढील तपास Dharni पोलीस करीत आहेत. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वालसह शकील अहमद, Vidarbha News, Dharni.